मित्रांनो, आपण चॅलेंज घेतलं तीस दिवसाचं, वायफाय फ्री आणि त्याचा पासवर्ड मला माहीत झाला. बापरे, किती खतरनाक साहित्य, एवढं एवढं सारं सारं तिचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता सव्वा दहा वाजले आणि आंघोळ वगैरे करून रेडी झाले मस्तपैकी मी, आणि नाश्ता वगैरे पण झालाय, सगळं सगळं झाले. बट विषय असा झालाय का ब्लॉग अपलोड करायचा होता, बट अपलोडिंगच झालं नाही. रात्रीपासून लावले, रात्री एक वाजता एडिटिंग कंप्लीट झाली, रात्री त्याच्यानंतर अपलोड लावले. आता पंचवीस टक्के झाले मित्रांनो, अजूनही पण नाही झालं. मी आता ते काय केले, डिलीट मारून टाकलं ते अपलोडिंगचं, आणि परत दुसरा हे केलाय, म्हणजे कमी एम बीचा अपलोडिंग केलं.
खाल्ला ना केळी? गेडा
पहिलं किती झालं, पंधरा जी बीचा झाला, आता तीन जी बीचा केलाय. बघू आता क्लॅरिटी कशी येते कशी नाही अपलोड झाल्यानंतर. सॉरी मित्रांनो, सकाळी आठ वाजता अपलोड करायचं होतं आणि आज एक तारीख आहे मित्रांनो, आपण चॅलेंज घेतलं तीस दिवसाचं.
इकडे बाजू
बट विषय असा झाला की ते चॅलेंज पहिल्याच दिवशी प्रॉब्लेम झाला.
मम देऊ का?
बट आज काही करून आपण टाकणार आहेच, दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत टाकूच आपण. पिल्लू आहे इथं, मम्मी इथं आहे, परी तिकडे चालली आतमध्ये. पिल्लू खेळत आहे मस्तपैकी. सकाळी सकाळी माझ्याबरोबर आंघोळ केली तिनं, नाव नाव केली तिनं माझ्याबरोबर.
परत करायची परत.
हा, आता परत करीन ती एकदा आणि मग त्याच्यानंतर झोपन. तुम्हाला पाहिलं काय करते, पाहिलं कसं करते, कर बर <laughs> करते पाण्याचं नाही पडणार.
तुम्ही लय बिंदास बिंदास बसत तुम्हाला वाटत, पण तिकडे जागा आहे. गाडी पडून नीट लावा आता. पडम पण.
उठ लाव थंबलीन घ्यायची मित्रांनो. तिला म्हणलं राग ते करते, राग पा कसं करते, हसून हसून राग करते. हे बाय असं हे कर, माझी जसं काही गर्लफ्रेंड होता मला ती सोबत पाहिले. हा हा असं करायचं, थांब ना, तसं कर ना. तर मला पाहिलं गाडीवर थोडक्यात, हा असं दोन्ही हाताने हा कर कर अजून <laughs> कर कर राग कर, हसू नको ना, राग कर ना. अरे राग कर, हसती काय <laughs> राग कर म्हणलं ते ती हसती काय तर रे. थांब, राग राग आला तुला, राग आला, राग आला तुला, राग आला, राग आला, राग आला, लय आला, लय आला.
कर राग आला आला राग. डोळे असं कर.
मित्रांनो आपला काय तो पण ब्लॉग अपलोड होईना यार. आता पाच टक्के झालोय फक्त. आता किती टाइम झाला मगाशी मी जवळजवळ किती वाजता आपण ज्यावेळेस ब्लॉग स्टार्ट केला होता म्हणजे दहा सव्वा दहा वाजता, आता जवळजवळ अर्धा तास झाले, फक्त पाचच टक्के झाले. आता माझ्याकडे एक ऑप्शन आहे मित्रांनो, इकडं आमच्या इकडे एक हॉटेल आहे निसर्ग म्हणून, तिथे आहे ना वायफाय फ्री आणि त्याचा पासवर्ड मला माहीत झाला. त्यांना ते सगळ्यांनाच माहिती होतं पासवर्ड, बट तिथं आहे ना जर फास्ट जर असलं ना तर आपण तो ब्लॉग अपलोड करून येऊ तिथं, बघू काय होते काय नाही. फुकटचं नेट घ्यावं लागतं मित्रांनो. आता काही गन फाईव्ह जी मित्रांनो आपल्याला ॲपलला, बट विषय असा आहे का ते फास्ट नाही एवढं चालू राहिलं, त्याला काहीतरी लिमिट असं वाटतं, तेवढं लिमिट संपलं आणि ते बरं दमादमाने चालू राहिलं. कुत्रे पाहिले ना आमच्या इथे किती आहे, ये इथं सगळे एवढे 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 कुत्रे होते का, सगळ्या टाकी पशी बसले होते. अरे भांडणं केली यांनी.
Our hearts beat to the city streets.
मित्रांनो काय माहिती आहे मी चाललोय तर खरी, बट विषय असा आहे का तिथं डायरेक्ट फुकटमध्ये बसता नाही येणार मित्रांनो, काहीतरी घ्यावं लागणार आपण एखादं ना स्टिंग वगैरे घेऊ, कारण मला स्टिंगच आवडते, त्याच्यामुळे आपण स्टिंग वगैरे घेऊ तिथे गेलो, कारण तसं बसायला कसं वेगळं वाटत.
We began to feel the fire.
अरे यार मित्रांनो हॉटेलच बंद आहे यार. आतमध्ये माणसाचा आवाज येतोय बट बंद वाटत आहे मला हॉटेल. बघू एकदा वायफाय जॉईंट करून. कनेक्ट तर झालं आहे आता, बट बघू अपलोड होत आहे का नाही होत आहे. आतमध्ये गेलो असतो मस्त वगैरे स्टिंग वगैरे पेलो असतो पण बट बंद आहे यार हे आता. काहून बंद आहे काय माहिती काय झालं.
Hand in mine. We wanna chase the
तिकडून घरी आलोय मी, कटाळो यार. तिथे पण तिथे पण काय होई ना, तिथलं पण कट करून टाकलं मी. आता स्पेशल फाईव्ह वरच लावले आता, बघू आता काय होईन काय नाही. पर्यंत पाठीमागे जेवण वगैरे करून राहिली. काकू ये, परी ये, मम्मी झोपली तिथं. इथंच बसलो यार मित्रांनो. काय यार इथं उशी कोण तर नेली, उशी आणाय परत जावं लागणार आता. चार्जर पण घेऊन आले इथं, चार्जिंग लावतो मग अपलोड करून घेतो. वैताग आला यार मित्रांनो, एवढा महागाचा मोबाईल घेऊन नाही पण तसेच प्रॉब्लेम येऊ राहिले. काय करावं काय कळा नाही यार. अपलोडिंगला एवढं रात्रभर लावलं तरी पण अपलोडिंग नाही झालं मित्रांनो. आता काय केले माहिती आहे का मी, आता त्याचा एम बी कमी केले आणि मग त्याच्यानंतर अपलोडिंगला लावले. तर क्लॅरिटी कशी वाटते मला सांगा ब्लॉगची. मागचा ब्लॉग बघितला आणि त्याची क्लॅरिटी कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा. मला जर बरे वाटले तर मी याची क्लॅरिटी चांगली ठेवेल, नाही तर मग याची पण क्लॅरिटी मी बदलून टाकेल. फायनली मित्रांनो बोर्ड घेऊन बसलो इथं, चार्जर घेऊन बसलो इथं. आता एक वाजून पंधरा मिनिटं झाली, अजून पण माझा ब्लॉग अपलोड झाला नाही. फक्त तीन जी बीचा ब्लॉग झाला तरी पण अपलोड झाला नाही. तेव्हा तो पंधरा जी बीचा ब्लॉग कधी अपलोड झाला असता मित्रांनो. आता काय करावं काय सुचत नाही यार मित्रांनो. आता मग आता पार आता डोकं हे व्हायला लागले, हँग व्हायला लागले. काय करावं यार, एवढा मागाचा फोन घेऊन आहे पण जर प्रॉब्लेम होतच असतील तर मग त्याचा काय उपयोगच नाही त्या गोष्टींचा. चला मित्रांनो आता थोडं वाट बघतो, ब्लॉग वगैरे राहून देतो अपलोडिंगला, जेवण वगैरे करतो आणि मग त्याच्यानंतर भेटू. तनुल्या काय तन्ले काय काढतो खालून? हा तन्ल्याचं पाहिलं किती सहा महिने यार खेळायला तिला पाहिलं काय? इथं बॅट बॉल आणि इकडे बघा, बापरे किती खतरनाक साहित्य. एवढं एवढं सारं सारं तिचं ये तिसाठी स्पेशल मित्रांनो डायरेक्ट बॅग डायरेक्ट ठेवायला. आणि दररोजच्या सारखं आहे ना ज्ञाना तिला खेळवायला आहेच. <laughs> बाबा हे कोणचं आहे? हे कोणाचं आहे एवढं? हे सगळं कोणाचं आहे? चष्मा पाहिलं. हा धर थांब, चष्मा चष्मा घालायचा आहे मित्रांनो तुला. हा धर, हा थांब, असं कर. तिची स्टाईल माहिती का ते? एक एक कांडी तरी आहे रे त्याला. एक कांडी कुठे त्याची? एक दांड काही त्याला. एवढं सगळं सगळं तिचंच आहे मित्रांनो, सारं तिचं आहे बा. एक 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 हे बाळ, एक दोन तीन बाळ आणि अजून एक बाळ आहे. अजून कुठे गेलं? हा हे इकडे एक बाळ आहे वरती, एक इथं झोपेली. आणि त्याच्यानंतर इथं एक आहे. एवढं टाकून दिलं तिला कळत नसन काय काय खेळावं. त्याने अजून सात मिनिटं झाली. आणि मित्रांनो माझा ब्लॉग पण अपलोड झाला. आता बरं वाटलं यार मला, लय म्हणजे लय भारी वाटलं यार मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मी जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे काहीच दाखवलं नव्हतं मी त्याच्या आधी ना, माझा ब्लॉगच अपलोड नाही झाला, त्याच्यामुळे मग लई टेन्शनमध्ये होता. आताच ब्लॉग अपलोड झाला, तीन वाजून सात मिनिटं झाली. सकाळी आठ वाजता ब्लॉग सोडायचा होता, तर आत्ता माझा ब्लॉग सुटलाय. त्याच्यात पण एम बी वगैरे कमी करून सुटलाय ब्लॉग मित्रांनो. तर, तर प्लीज सॉरी मित्रांनो, थोडंसं क्लॅरिटी जर डाऊन झाली असेल तर माफ करा, कारण आता सध्या ना सगळे लय प्रॉब्लेम प्रॉब्लेम चालू झाले मित्रांनो माझे यार. काय करावं काय समजत नाही. अरे मित्रांनो इथे क्रॅच पडला काय यार?
एक मिनिट मित्रांनो, मी पाहतो. नाही नाही, मी म्हणलं कॅमेऱ्यावर क्रॅश पडला काय. ॲपल म्हणजे मित्रांनो अशी गोष्ट आहे का ती पार डायरेक्ट आहे ना, असं म्हणजे जीवासारखं जपावं लागते त्या गोष्टीला, माहिती म्हणजे थोडक्यात जसं काय आपलं जीवाचे बाबा अशा दृष्टीने जपावं लागत आहे. ॲपल खतरनाक मॉडेल आहे आणि खतरनाक फोन आहे. <laughs> खरंच मी तर डायरेक्ट जेव्हा पहिले जपू राहिलो त्याला. कारण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, कारण आपण म्हणजे मी ही गोष्ट घेऊ शकत नव्हतो, बट मी लय मोठा लय म्हणजे लय मोठा प्रयत्न केला घेण्याचा आणि लय लय धाडस केलं मित्रांनो. कारण हा फोन आहे ना पूर्ण याच्यावरती मित्रांनो, कॅश नाही आहे, हा सगळा हप्त्यावरती. मला पूर्ण हप्ते फेडायचे आहे मित्रांनो. हप्ता कसा आहे काय आहे तुम्हाला आता ते नाही सांगू शकत मी, बट हप्ता आहे मला महिन्याच्या महिन्याला चार तारखेला हप्ता असतो. पूर्ण मोबाईल हप्त्यावर आहे आणि मला पूर्ण मोबाईल फेडायचा आहे. त्याच्यामुळे तुमचा मला सपोर्ट पाहिजे. मी लय मोठं धाडस केलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना तुमचा मला सपोर्ट पाहिजे. तुम्ही फक्त सपोर्टच करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडले ना तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा का कसे वाटते ब्लॉग आणि काय काय इन्क्रीमेंट करायला पाहिजे, काय काय पाहिजे, कसे कसे ब्लॉग पाहिजे ते पण सांगा मित्रांनो. तनुल्या हे बघ, हे बघ, हा डेअरी मिल्क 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 किती असं ते हा बघ डेअरी मिल्क. इथं काही नटून नाही राहिली, कारण याला म्हटलं आपलं शॉर्ट बनवायचे, रील्स वगैरे बनवायचे, ही काही नटूच नाही राहिली. जाऊ द्या, नाही नटू द्या, नाही काय गरज नाही मला कोणाची, मला काहीच फरक नाही पडत.
त्याला असं कर
मी डायरेक्ट आता रील्स बनवून टाकणार आहे.
आणि त्याला बाय बाय.
हा?
चल
ते झोपलं.
असं काय म्हणलं?
झूम करायची स्टाईल आहे ती. ऍपल येतो, ऍपल येतो, ऍपल येतो, ऍपल येतो, ऍपल येतो.
अरे हाय ना पण मी कुठं काय म्हणते?
मग जाऊ का आंबे घेऊन येतो, चल.
हा बाय डन.
हा Okay bye. आयो
आम्ही काय जाणार
आंबे आणायचे म्हणून पा शी
शी शी.
फोन करू बरं ना आणि मग जाऊ पटकशीर आंबे वगैरे घेऊन येऊ. बरे दिवस झाले ते बोलू त्यात. मित्रांनो पाच वाजून बावीस मिनिटं झाली आणि आम्ही निघलोय.
हा मग कुठं ऍडमिट केले?
इथे पिल्लू परी, त्याच्यानंतर दादा आहे माझ्यासोबत. बोऱ्या नाही आला बरं का, बोऱ्याला मी आणायला गेलो होतो पण तो नाही आला. दादा हे हेच कपडे घालणार नाईट पॅन्ट हा आज थोडे गाडी पाहत नाही का मग असं.
पुण्याच्या इथं का? काय माहित त्याला काय कोणी पाहिलं आहे का?
मी बाई पॅन्ट घातली, हे शर्ट बुट माझ्यासारखं घाल ना काहीतरी, बुट बिट काहीतरी व्यवस्थित घाल.
मोठं आहे पण ते खराब झाले.
As she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the
सहा वाजून तेरा मिनिटं झाली आणि आम्ही पिंपळगाव द्या कमी. इथं कोल्ड्रिंक्स वगैरे घेऊन ये यार. दादाला मी ना काहीतरी घेऊ, दादा पाणी घेऊ आणि दोन स्टिंग घेऊ नाही का.
light. Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts
finally मित्रांनो इथं पोहोचलो. सहा वाजून एकोणचाळीस मिनिटं झाली. इकडे यांचं
running wild.
Finally मित्रांनो आंबे वगैरे घेतले आणि आंबे वगैरे खाल्ले पण.
निघलोय आता इथून. अरे मित्रांनो, ऍक्सिडेंट झाला इथं बाहेर.
ही गाडी ही शासकीय गाडी आहे, ही गाडी उचलून ठेवली.
गाडी इथं सगळं तिथंच आहे बाहेर.
Now the morning.
Finally मित्रांनो घरी पोहोचले मस्तपैकी. लाईट लागत नव्हती त्याच्यामुळे इकडे लाईट आकडा हलवायला आलतो. अजून आकडाचे नाही आमचा हे बाय, अजून आकडा टाकतोय आम्ही. त्याच्यात बाई आकडा आहे ना थोडासा वेगळा झाला. हे बघ कसं झालाय पाहा ना, दिसतंय. आठ वाजून शेहेचाळीस मिनिटं झाले. अँड आता जेवण करू यार. पिल्लू झोपलंय आता एवढं. तर आंब्याचा काय चुरा वगैरे झाला का काय नाही. पर बघा किती आंबे आणले मित्रांनो आम्ही. हे सगळे आंबे आहेत. बट खालचे आंबे कसे झाले असेल तर हो यार मित्रांनो, आता खराब नाही झाले ते बरं झालं यार मित्रांनो. मुंबई कांदा भाजी भाकर अजून काय हा लोणचं आणलं होतं मित्रांनो आम्ही आणि थंड पाणी. फायनली मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्त बाकी, एकदम पोट भरून जेवण केलं यार. लय म्हणजे लय भूक लागली होती मित्रांनो, लय म्हणजे लय. जेवणाबरोबर आंबे वगैरे खाले, एकदम मस्त एकदम भारी जेवण झालं आज. चला आता मित्रांनो आपण ब्लॉग आता इथे एंड करू. घरातले सगळेजण जेवले, फक्त पप्पा आणि तिने जेवले. पप्पा बाहेर जायले, पप्पा आले नाही आज. आज मस्तपैकी आंबे वगैरे आणायला गेलो. त्याच्यानंतर मस्तपैकी पिल्लूचं तुम्ही Toy Collection बघितलं आज स्पेशली. लहानपणापासून तर आत्तापर्यंत जेवढे टॉय आहे का तेवढे कलेक्शन होतं तिच्याकडे, एवढं करून ठेवले तिने कलेक्शन, पूर्ण बॅगच भरते डायरेक्ट. आणि त्याच्यातून काही ना गेले पण असं जिकडे तिकडे काही तुटले फुटले व काहीतरी कुठेतरी गायब झाले, असं भरपूर काही झालेली आहे असं. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. माझ्या अजूनही दातात गुतेली यार ती निघत मेंदू ना सारखा सारखा टॉर्चर करीत राहतो आपल्याला काय यार, गुतेली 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 दातात गुतेली दातात गुतेली. आणि मग जीभ वगैरे ते जाते लगेच आणि लगेच हात पण ते जातो. म्हणजे सगळे सगळे चालना चालू राहतात.
It's the afternoon. We lay awake in bed.